मित्र हो, हे आहे शंकरनगर. शंकरनगरचा हा भाग आहे आणि या भागामध्ये रस्त्याचं काम झालेलं आहे आणि मिस्टर नगरसेवक चिंतामण पाटील यांच्या घरापासून ते थेट गायकवाड आप्पांच्या घरापर्यंत हे काम आपल्याला झालेलं दिसतंय. त्यांच्या घराजवळच काम अजून झालेलं नाही आहे, पण तिथपर्यंत काम आलेलं आहे. आणि गेल्या 10 दिवसापासून हे काम बंद अवस्थेमध्ये आहे. आणि आता इथून जो चिखल आहे आणि जो रस्ता रोज पावसामुळे खराब होतोय तो आपण आता पाहतो आहोत. हा संपूर्ण हा जो रस्ता आहे हा जवळपास थेट म्हसावद रस्त्याला आणि गावात जाण्यासाठीचा हा रस्ता आहे. सरस्वती कॉलनीकडे आपण या रस्त्याने जातो पुढे. आणि गेल्या 10 दिवसापासून काम बंद आहे. भर पावसामध्ये या ठिकाणी यापूर्वी रस्त्याचं काम करण्यात आलं, परंतु आता सध्या काल परवापर्यंत पावसाने उघडीप दिली होती, विश्रांती घेतली होती. या विश्रांतीच्या दिवसात खरं तर इथली कामं, इथला कामाचा वेग वाढायला पाहिजे होता. हा रस्ताही आता या आठवड्याभरात संपूर्ण वापरासाठी खुला झाला असता.
पुढे ट्रॅक्टर कामच केलं नाही पुढे.
आणि फक्त यामधल्या कॉलन्यांचे रस्ते त्यांनी व्यवस्थित केले. नगरपालिका प्रशासन ठराविक ठिकाणीच कामं करते का, असा आरोप एरंडोलकरांचा आहे. आपल्यासोबत या भागातील नागरिक पण आपल्यासोबत आहेत. खरं तर एक प्रकारे ही ठेकेदाराची मनमानी म्हणायची की नगरपालिका प्रशासनाची ही दिरंगाई म्हणायची?
नगरपालिका दुर्लक्ष करते.
आपल्यासोबत गायकवाड आप्पा आहेत. काय सांगाल आप्पा आपण?
नगरपालिकेच्या प्रशासनाने त्या ठेकेदाराच्या पाठीमागे उभं राहून तो व्यवस्थित काम करतो का नाही करतो, दिवसातून एखादी राऊंड तर मारला पाहिजे, एकही राऊंड नाही त्यांचा.
अगदी बरोबर. बघा एरंडोलकरांनो, आपले मुख्याधिकारी हे एका ठेकेदाराने बसवलेले मुख्याधिकारी आहेत नगरपालिकेत आणि हा ठेकेदार सांगेल त्याच भागात कामं सध्या होत आहेत. खरं तर नगरपालिका प्रशासनातर्फे हे काम सुरू आहे. माननीय आबासाहेब चिमणराव पाटील यांच्या निधीमधनं हे काम सुरू आहे आणि या ठिकाणी नगरपालिकेचे मुख्याधिकारी एकदाही व्हिजिटला आलेले नाहीत, अशी या भागातील प्रत्येक नागरिकांचं असं म्हणणं आहे. आणि तोंडं पाहून आणि कॉलनी पाहून कामं करतायत का आपण पाहू शकताय. गायकवाड अप्पांच्या घरासमोर 2 फूट खोल असा हा पाण्याचा तलाव भरला आहे. छोटासा तलावच या ठिकाणी तलावाची निर्मिती झालेली आहे. तर किती दिवस लोकांनी सहन करायचं? शेवटी सहनशीलताला अंत असतो. पलीकडे देखील मोठा तलाव भरल्याचं आपल्याला दिसतंय.
काल तर त्या ओट्यापर्यंत पाणी होतं, पाऊस सुरू झाला त्यावेळेस.
अच्छा.
हे रात्रीतून कमी झालेलं आहे.
एरंडोलकरांसाठी खरं तर ही एक गंभीर समस्या आहे. रस्त्यांच्या मोठ्या अडचणीमुळे प्रवास करणं लोकांना अवघड होतं आहे. पाहू शकतोय आपण अशा या पाण्याने भरलेले हा जो तुडुंब परिसर आपण पाहतोय.
तर ते विहीरचे विहीर पाशी
विहीरपाशी पाणी समजणार तिथं पाहतो.
विहीर आणि पाणी काय समजणार नाही.
याच्यामुळे साथीचे रोग आजार चालू होतील.
आणि अशामुळेच परिसरामध्ये रोगराई पसरते. एरंडोल नगरपालिकेनं खरंच या भागांकडे लक्ष देण्याची अत्यंत गरज आहे.